नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत वेलवेट ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन. तर ही मापे मी तुम्हाला दाखवलेली आहेत. या मापाप्रमाणे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे. आणि आपण आता बॅक नेकची उंची आपण 10 इंच ठेवलेली आहे. आता कॅनव्हासवरती मी हा असा गळ्याचा शेप कट करून घेतलेला आहे आणि एक सेंटर नॉच दिलेला आहे आणि मेन अस्तरवरती सुद्धा आपण एक सेंटर नॉच देऊन तो जो कॅनव्हासचा जो तुकडा आहे तो आपण त्या अस्तरला लावून घेणार आहोत. सेंटरवरती सेंटर नॉच बरोबर येईल अशा पद्धतीने लावून आपण ते पिनेने सेट करून घेणार आहोत. सगळ्या साईडने पिना लावून आपण सेट करून घेऊया ह्या अशा पद्धतीने. आणि जसं आपण गळ्याचा जो आकार दिलेला आहे त्या आकारावरतीच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही शिलाई मारून घेऊ शकता किंवा तुम्ही इस्त्रीने प्रेससुद्धा करू शकता, पण मी शिलाई मारूनच घेत आहे. अशा पद्धतीने आपण त्या गळ्याचा आकार शिलाई मारून फिक्स करून घेतलेला आहे. आता आपलं जे मेन वेल्वेटचा जो पीस आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची सरळ बाजू वर ठेवून त्याच्यावरती आपण अस्तरचा तो कपडा ठेवणार आहोत आणि पुन्हा परत त्या गळ्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण कॅनव्हास ठेवून जर शिलाई मारली तर आपला जो कॅनव्हासचा जो भाग आहे तो दिसत नाही, लपला जातो आणि त्याची फिनिशिंग पण छान येते.
तर अशा पद्धतीने आपली शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपण जो शिलाई मारलेला जो भाग आहे तिथून पाव इंच आतमध्ये येऊन आपल्याला तेवढा भाग आपण कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा भाग कट करून झाल्यानंतर आपण छोटे छोटे नॉचेस देणार आहोत, जेणेकरून आपला गळा पलटी करायला इझी पडेल. तुम्ही बघू शकता जे कोने आहेत आणि जिथे राऊंड शेप आहे तिथे आपण असे छोटे छोटे नॉचेस दिलेले आहेत अशा पद्धतीने. आता आपले नॉचेस देऊन झालेले आहेत. तर आता आपण अस्तर पलटी करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळं अस्तर आतमध्ये ढकलून द्यायचं आहे आणि जे कोने आहेत जे टोक त्याला आपण एक कुठल्या तरी टोकेरी वस्तूच्या साहाय्याने ते त्याचे कोन आपण बाहेर काढून घेऊया छान फिनिशिंगसाठी. आता आपण त्यावरती दाब शिलाई मारून तो गळा आपण फिक्स करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. आता आपण 4-4 इंचावरती आपण टक्स मारून घेणार आहोत दोन्ही साईडला. आता आपले टक्स मारून झालेले आहेत. आता ब्लाऊजचा जो आपला फ्रंट पार्ट आहे तो आपण आधी शोल्डरला जॉईन करून घेऊया. बॅकच्या अर्धा इंचावरती आपण शिलाई मारून घेतलेली आहे या अशा पद्धतीने. आता आपले शोल्डर जॉईन करून झालेले आहेत. तर आता आपण शोल्डरवरती शोल्डर ठेवून आपण एक बॅक साईडचा जो भाग आहे तो आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि जो कट केलेला भाग आहे त्याच्यावरती आपण ही गोल्डन कलरची जी मी लेस घेतलेली आहे क्रॉस पट्टी ती आपण लावून घेणार आहोत. म्हणजे तिथे आपण पायपिंग करून घेणार आहोत, जेणेकरून त्याला फिनिशिंग आणि ते बॉर्डर वगैरे छान दिसते त्याची.
तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी पायपिंग तयार झालेली आहे आणि ते बॉर्डर पण खूप छान दिसत आहे त्याला तशी पायपिंगची. अशाच पद्धतीने आपण सगळीकडे म्हणजे फ्रंट गळ्यापासून बॅक नेकपर्यंत आपण ही अशी पायपिंग जॉईन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. आता आपली पायपिंग लावून झालेली आहे. तर आपण एक गोल्डन कलरची एक लेस घेतलेली आहे, तर ती बॅक गळ्याला आपण लावून घेऊया या अशा पद्धतीने.
दोन्ही साईडला आपली लेस लावून झालेली आहे. आता आपण खालच्या साईडने पण ही लेस लावून घेऊ आणि आपला बॅक नेक डिझाईनचा गळा रेडी आहे. तर तुम्हाला ही बॅक नेक डिझाईन वेलवेट ब्लाऊजची आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा ही डिझाईन ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसते. काही जास्त त्याला हे नाही आहे, पण खूप लेस, नुसती लेस लावूनसुद्धा तो गळा खूप छान झालेला आहे तयार. तुम्ही बघू शकता खूप सुंदर पद्धतीने तयार केलेली आहे आपण ही डिझाईन. आणि नेकला आपण एक लटकन लावलेलं आहे, नॉट आणि लटकन लावून दिलेलं आहे. आणि तुम्हाला जर असे छान छान बॅक नेक डिझाईनचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आणि आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. बघा किती छान दिसत आहे बॅकनेक डिझाईन, तुम्ही पण ट्राय करून बघा. धन्यवाद.